नमस्कार मंडळी, Rameshwari Yerme यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. महावाचन उत्सव संपूर्ण महाराष्ट्रातील शाळांमध्ये नुकताच राबविला गेला. विद्यार्थी नोंदणी करणे, त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांचे पुस्तकाविषयीचे अभिप्राय पोर्टलवर नोंदविण्यासाठी मुदतवाढ देण्यात आली होती. तर ही नवीन मुदत केव्हापर्यंत, पहिल्या 3 क्रमांकाची माहिती कोठे द्यायची याबद्दल सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेऊया. जर आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास like_share व कमेंट करायला विसरू नका. तर चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. केंद्रावरील मूल्यांकनाचा कालावधी हा 21/8/2024 ते 30/8/2024 पर्यंत होता. तो 6/9/2024 पर्यंत झालेला आहे. तालुक्याच्या मूल्यांकन कालावधीमध्ये सुद्धा बदल झालेला आहे. जुना कालावधी 31/8/24 ते 6/9/24 होता, तो आता बदलून 9/9/24 असा झालेला आहे. विषयाची निवड व लिखाणाची पद्धत याला 3 गुण आहेत. आकलन व अभिव्यक्ती याला 5 गुण आहेत. मुखपृष्ठ, मलपृष्ठ, चित्रे, फोटो, आकृत्या इत्यादी बाबतचे मत याला 2 गुण आहेत. आणखी कशाबाबत गुणदान केले जाईल हे बघूया. लेखन मराठीतून करावे. पुस्तकातील उतारा लिहायचा नाही. पुस्तकाचे वाचन करून त्याबाबत अभिप्राय लिहावा. कागदावर विद्यार्थ्याचे नाव व इयत्ता शाळा लिहायची. लेखन कागदाचा सुस्पष्ट फोटो काढून अपलोड करावा. लेखन विद्यार्थ्याचे हस्तलिखित असावे, टाईप केलेले नसावे. पुस्तकाबद्दल केलेल्या लिखाणाला गुण आहेत, व्हिडिओला मात्र गुण नाहीत. उत्तम निवडक व्हिडिओ फक्त अपलोड करावे. शाळेत ही स्पर्धा आयोजित करायची आहे. त्यानंतर विद्यार्थ्यांचे लेखन पोर्टलवर अपलोड करायचे आहे. गटनिहाय 3 क्रमांक ठरवायचे आहे. लेखनाच्या प्रती कव्हरिंग पत्र लावून माननीय गट शिक्षण अधिकारी यांच्या कार्यालयात आपल्याला सादर करायचे आहे. माहिती आपणाला समजलीच असेल. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह. धन्यवाद.